ईदची सुट्टी कधी 16 की 18 सप्टेंबर? महाराष्ट्र सरकारने केला मोठा बदल, सुट्टीची नवी तारीख पहा. सोमवारी ईद मिलादची शासकीय सुट्टी रद्द करून बुधवारी 18 सप्टेंबर रोजी देण्यात येणार. ईद मिलाद मुस्लिम धर्मियांचा सण असून मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करतात. यावेळी जुलूस कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. मंगळवारी 17 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्थी म्हणजेच गणपती विसर्जन असल्याने दोन्ही समाजामध्ये शांतता आणि सामाजिक सलोखा कायम राहण्याकरिता या सुट्टीमध्ये बदल करण्यात आलेला आहे. याविषयी शासकीय परिपत्रक काढण्यात आले आहे. राज्य शासनाने अधिसूचित केलेल्या 24 सार्वजनिक सुट्ट्यांमध्ये ईद-ए-मिलाद या सणाची सुट्टी सोमवार दिनांक 16 सप्टेंबर 2024 रोजी देण्यात आली होती. मात्र आता या सुट्टीत बदल करण्यात आले आहेत. ईद-ए-मिलाद हा मुस्लिम धर्मियांचा सण मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणात साजरा करत असतात. यावेळी जुलूस कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. मंगळवार दिनांक 17 सप्टेंबर 2024 रोजी अनंत चतुर्दशी हा हिंदूंचा सण असल्याने दोन्ही समाजामध्ये शांतता व सामाजिक सलोखा कायम राहण्याच्या हेतूने यावर्षी मुंबई शहर, मुंबई उपनगर व इतर काही जिल्ह्यांमध्ये मुस्लिम धर्मियांनी बुधवार दिनांक 18 सप्टेंबर 2024 रोजी जुलूस काढण्याचा निर्णय घेतला आहे. मुंबई शहर व मुंबई उपनगर या क्षेत्रामध्ये सोमवार दिनांक 16 सप्टेंबर 2024 करिता घोषित केलेली ईद ए मिलादची सार्वजनिक सुट्टी रद्द करून ती आता बुधवार दिनांक 18 सप्टेंबर 2024 या दिवशी जाहीर करण्यात येत आहे. मुंबई शहर व मुंबई उपनगर या जिल्ह्यांव्यतिरिक्त राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकारी यांनी मुस्लिम धर्मियांकडून काढण्यात येणाऱ्या मिरवणुकीचा दिनांक विचारात घेऊन सोमवार दिनांक 16 सप्टेंबर 2024 रोजी जाहीर केलेली सार्वजनिक सुट्टी कायम ठेवावी किंवा ती रद्द करून बुधवार दिनांक 18 सप्टेंबर 2024 रोजी सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी याबाबत संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी निर्णय घ्यावा असा आदेश शासनाने काढला आहे. इस्लामिक कॅलेंडरनुसार ईद मिलाद उन नबी हा दिवस पैगंबर मोहम्मद यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. इस्लाममध्ये हा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. या दिवशी मुस्लिम बांधव जुलूस या कार्यक्रमाचे आयोजन करतात. दरम्यान मंगळवारी म्हणजे 17 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी आहे. या दिवशी 10 दिवसांच्या बाप्पांचे विसर्जन करण्यात येणार आहे. मुंबईत मोठ्या उत्साहात बाप्पाच्या विसर्जनाचा थाट असतो. लालबागचा राजा, मुंबईचा राजा, चिंचपोकळीचा चिंतामणी यासारख्या मुंबईतील सार्वजनिक गणेश मंडळांच्या बाप्पांच्या मिरवणुका निघतात. हा सोहळा डोळ्यांचे पारणे फेरणारा असतो. दिवसा सुरू झालेली मिरवणूक पहाटेपर्यंत असते.